नमस्कार मित्रांनो, आज सोळा जून उत्तर कोकण आणि आसपासच्या परिसरावर एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. हा कमी दाबाचा पट्टा दक्षिण कोकण गोव्यापर्यंत मित्रांनो विस्तारलेला बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यात आजही जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांना आजही अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज सोळा जून, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सकाळपासूनच संततधार तसेच जोरदार स्वरूपाचा पाऊस उत्तर कोकण, त्यामध्ये गोरेगाव, खोपोली, मुंबई, मुंबईचा आसपासचा भाग, कल्याण डोंबिवली तसेच पालघरचा किनारपट्टी लगतचा परिसर, डहाणू, वाडा, इगतपुरी या परिसरामध्ये राहणार आहे. तर मुंबई आणि आसपासचा जो परिसर आहे तसेच गोरेगाव वगैरे या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मुंबई, खोपोली, गोरेगाव, पुण्याचा पश्चिम भाग, लावासा, त्याचबरोबर कामशेत या भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो सकाळपासूनच जास्त राहण्याची शक्यता आहे. संततधार स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. स बहुतांश भागामध्ये सध्याच्या स्थितीला देखील या परिसरामध्ये पाऊस चालू आहे. सर्वदूर असे वातावरण या परिसरामध्ये पावसाला पोषक बनलेले आहे. रत्नागिरी, राजापूर, चिपळूण या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार सावंतवाडीपर्यंत पावसाचा जोर आहे. या व्यतिरिक्त नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये संपूर्णपणे ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, सापुतारा, वणी, घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार तर इतरत्र हलक्या पावसाची शक्यता आहे. बोपखेल, सटाणा, साक्री, धुळे विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका पाऊस. नंदुरबारमध्ये देखील ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो अहिल्यानगरमध्ये देखील सकाळपासूनच पावसाचे वातावरण आहे. त्यामध्ये अलकुटी, शिरूर, राहू, श्रीगोंदा, रालेगाव, अहिल्यानगरपर्यंत या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या पट्ट्यामध्ये बनताना बघायला मिळत आहे. दुपारपर्यंत नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर वाढेल वाढेल. तसंच इकडं अहिल्यानगर, नाशिकचा पूर्व भाग, त्याचबरोबर पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. हलका पाऊस, हलक्या स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर सर्वदूर असे ढगाळ वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. जरी सर्वदूर पाऊस नसला तरी पण ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा रिमझिम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता. तसेच नागपूर विभागामध्ये देखील दुपारपर्यंत दुपारनंतर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली ढगाळ वातावरणासह ठिकठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता. आज सर्वाधिक पावसाचा जोर कोकण विभाग आणि कोकणालगतच्या परिसरामध्ये राहणार आहे. सर्वदूर असा पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. कोकणालगतचा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागामध्ये देखील आज मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये, अहिल्यानगरच्या पश्चिम भागामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आज संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये व्यारा, नवापूर, नंदुरबार वगैरे या परिसरामध्ये जबरदस्त पाऊस आज होण्याची शक्यता आहे. जो काही गुजरात लगतचा परिसर आहे या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता. इतरत्र अहिल्यानगर, मराठवाडा, अमरावती विभाग, नागपूर विभाग या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी पावसाची शक्यता. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.